नमस्कार, जय हिंद. जनता न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बीड शहरामध्ये आलो आहोत आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आज बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या देशाचे तिरंगा ड्रेस अ, मिळत नसतात, तर आज आपण अ, संपर्क आणि नंबर देणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना बीड शहरामध्ये किंवा इतर ठिकाणाहून हे ड्रेस पाहिजे त्यांचा आपण नंबर आणि दुकानदाराकडून माहिती घेणार आहोत. सर, या चॅनल मध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
हा, तर अ, आमच्या प्रेक्षकांना आपला पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रगती ड्रेसेस, सुभाष रोड, बीड, आदर्श मार्केट, त्र्याऐंशी एकोणतीस छत्तीस एकोणचाळीस झिरो पाच.
ठीक आहे, डबल एकदा नंबर सांगा. त्र्याऐंशी एकोणतीस छत्तीस एक- एकोण एकोणचाळीस झिरो पाच.
एकोणतीस छत्तीस एकोणचाळीस झिरो पाच. एकोणचाळीस झिरो पाच.
आणि काय नाव आपलं?
कान उमेश कानगावकर.
उमेश कानगावकर सर कानगावकर सरांचं हे दुकान आहे. सर, बारा महिने जर आपल्याला अं, हे पाहिजे असतील ड्रेस तर मिळतील का?
भेटेल सर.
तर या नंबरवर संपर्क करा आणि इतर गॅदरिंग आहे, शालेय प्रोग्राम्स आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे ड्रेस अवेलेबल आहेत.